विटा पत्रकार मारहाण घटनेचा जत व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेकडून निषेध. कारवाईच्या मागणीसाठी जतचे पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन केली कारवाईची मागणी. विटा शहरामधील जिओ मराठी वाहिनी वृत्तवाहिनीचे संपादक व पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर त्यांच्या कार्यालयात घुसून कोयता व लोखंडी रॉडने वार करून त्यांना गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना 5 दिवसापूर्वी घडली होती. या घटनेचा निषेध आणि संबंधित अटक केलेल्या दोघा आरोपीवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करावी आणि त्यांना हल्ला करण्यास भाग पाडणाऱ्या मुख्य आरोपींना लवकर अटक करून कडक कायदेशीर कारवाई करावी. तसेच अशी गुन्हेगारी जिल्हाभर फोफावली असून त्याला मोडीत काढावी यासाठी आज जत तालुकातील व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेकडून निषेध व्यक्त करून उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय सुनील साळुंके व जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी विविध दैनिक वृत्तवाहिन्यांचे पत्रकार, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष मच्छिंद्र बाबर, जिल्हा कृती समितीचे तालुकाध्यक्ष अंबन्ना माळे, जिल्हा उपाध्यक्ष हनुमंत शिंदे, जिल्हा संघटक दत्तात्रय सावंत, कार्याध्यक्ष नेताजी खरात, खजिनदार संतोष गोरे, सहसचिव नागेश ऐवाळे, सचिव प्रमोद क्षीरसागर, प्रमोद मेटकरी, महावीर मड्डीमणी यांच्यासह पत्रकार संघटनेचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.